नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात न्यूज पाहूया आजच्या सविस्तर खालचे गाव बौद्धवाडा येथे दुचाकीवर फिरत असलेल्या तिघांना बनावट नोटा बाळगताना शहर पोलिसांनी जेरबंद केलं आहे त्यांच्याकडून चार लाख अकरा हजार रुपयांच्या बनावट नोटा दुचाकी मोबाईल असा एकूण पाच लाख सेहेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या कारवाईमुळे खळबळ माजली आहे दोन फेब्रुवारी रोजी शहर पोलिस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील हे त्यांच्या पाटी। सहकारी कर्मचाऱ्यांसोबत पेट्रोलिंग करत असताना खालचेगाव बौद्धवाड्या येथे दुचाकी क्रमांक एम एच अठरा सी ओ पंच्याऐंशी सदुसष्ट संशयास्पदपणे फिरत असताना तिघेजण आढळून आले त्यांची विचारपूस केली असता त्यांनी पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे दिली आणि पोलिसांचा संशय वाढला त्यांना पोलीस ठाण्यात आणून त्यांची अंगझडती आणि बॅग यांची तपासणी करण्यात आली त्यात भारतीय चलनाच्या हुबेहूब वुब दिसणाऱ्या नोटा सापडल्या एकूण आठशे तेवीस नोटा आढळून आलेल्या आहेत त्यांची किंमत चार लाख अकरा हजार पाचशे आहे तसेच दहा हजार रुपयांचा मोबाईल सव्वा लाख रुपयांची दुचाकी असा मद्यमान जप्त करण्यात आला आहे पोलिसांनी अटक केलेल्या संशयितांची नावे पुंडलीकूर्फ समाधान नथा पदमूर राहणार हट्टी तालुका साखरे पिरन सुभाष मोरे राहणार चांदपुरी तालुका शिरपूर रंगमल रतीलाल जाधव राहणार ऐचाळे तालुका साखरे अशी आहेत आणि याबाबत पोलीस कॉन्स्टेबल विनोद अखडमल यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता कलम एकशे ऐंशी तीन पाच याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई सहाय्यक निरीक्षक हेमंत पाटील उपनिरीक्षक हेमंत खैरनार हवालदार राजेंद्र आरोकडे पोलीस कॉन्स्टेबल भटू साळुंके योगेश ताभाडे सचिन वाघ यांनी केली आहे किरण सुभाष मोरे राहणार चांदपुरी तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतीलाल जाधव राहणार ऐंचाळे तालुका साखरी या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशनला त्यांची अंग झडती घेतली असतात त्यांच्याकडे सुमारे चार लाख अकरा हजार पाचशे रुपयाच्या पाचशे रुपये दराच्या चल्ली नोटा मिळून आलेल्या आहेत त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठोमरे राहणार चांदवड याने दिल्याचे त्यांनी तपासात सांगितलं त्यावरून त्या ठोमरेला देखील अटक करण्यात आलेली आहे आज त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत जे आधी तीन आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे आज ठोमरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत सदर गुन्ह्याचा तपास ए पी आय हेमंत पाटील साहेब करीत आहेत पूर्वी काही पार्श्वभूमी आहे का नाही आरोपींची पार्श्वभूमी नाही आहे पण सखोल तपास चालू आहे